दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिक शहरातून वाहणारी पवित्र गोदावरी नदी अलीकडच्या दिवसात आलेल्या पुरामुळे तुफान वाहिली. आता पूर ओसरल्यानंतर गोदावरी घाट परिसर पुन्हा एकदा सामान्य होत असला तरी घाटालगतच्या रस्त्यांवर चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. या चिखलामुळे वाहनधारकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय. अनेक दुचाकी घसरून पडत असून अपघाताच्या घटना सतत घडताना दिसत आहेत. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून तातडीने स्वच्छतेची मागणी करण्यात आली आहे. काम न झाल्यास परिस्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता आहे. याबाबत नागरिकांचे जीव धोक्यात येऊ नयेत म्हणून नाशिक महानगरपालिकेने तातडीने उपाययोजना करून रस्त्यांवरील चिखल स्वच्छ करावा अशी मागणी होत आहे. या संपूर्ण परिस्थितीवर प्रतिक्रिया देताना स्थानिक नागरिक भावेश पाटील यांनी सांगितलंय की गोदावरी घाट परिसर हे नाशिककरांसाठी धार्मिक तसेच सांस्कृतिक दृष्टीने महत्त्वाचे ठिकाण आहे. परंतु पूर ओसरल्यानंतर तो चिखल साचलेला आहे. तो तातडीने साफ न केल्यास दररोज अपघात वाढतील आणि निष्पाप नागरिकांचे जीव धोक्यात येतील.
मी भावेश पाटील, महानगरपालिका यांना निवेदन आहे. पंचवटी परिसरात गंगेला पूर आलेला आहे, म्हणून इथं शेवाळ पण झालेलं आहे खूप प्रमाणात. तरी महानगरपालिकावाल्यांनी यांच्यावर कारवाई किंवा त्यांनी सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. आता माझ्यासमोर तरी दहा ते पंधरा ॲक्सिडेंट झाले आहे इथे या, या जागेत. तर तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. आणि तरी पण अजून अजून पर्ण परत मला महानगरपालिकेला कडकडीची विनंती आहे, कृपया करून तुम्ही लवकरात लवकर इकडे लक्ष द्या, लोकांचा जीव वाचवा.
नागरिकांचा हा आवाज प्रशासनापर्यंत पोहोचेल का आणि रस्त्यांवरील चिखल स्वच्छ होऊन अपघातांचे सावट कमी होईल का, याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.